नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गाडी नंबर, फ्लॅट नंबर कसा असायला पाहिजे. नॉर्मली आपण पंधरा लाख वीस लाख मिनिमम आजकाल गाडीच्या किमती झाल्यात, तर पंधरा वीस लाखाची पंचवीस लाखाची आपण गाडी घेतो आणि आर टी ओने दिलेला नंबर घेतो. तर आपण काही ठिकाणी पाहतो की गोल्डन नंबर घेण्याचा एक वेगळा ट्रेंड आला आहे. म्हणजे एम एच बारा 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 किंवा एम एच एकोणीस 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 असे गाडी नंबर घेतात आणि साहजिकच त्याच्या किमती जास्त असतात. आता ट्रिपल फोर ट्रिपल सेवन असे गाडी नंबर आपण पाहतो. तर नेमकं गाडी नंबर कसा असावा? तर तो गाडी नंबर आपल्या मुलांकाशी अटॅच, जुळता मिळता असावा, मिळता जुळता असावा. म्हणजे कसा असावा? तर गाडी नंबर अंक जे आहेत ते मित्र अंक, शत्रू अंक आणि समांक आहे. तर समजा मी अनेकदा कुठे ना कुठे प्रवास करत असतो, तेव्हा गाडी नंबर एखाद्याचा बघून मी सांगतो की ह्याची गाडी खर्च काढत असेल बघ, आणि तसंच होतं ते. तो म्हणतो हो सर, गाडी खूप खर्च काढते. एखाद्याची मी म्हणतो की ह्याची गाडी एक नंबर असेल, ह्याची गाडी खर्च काढत नसेल आणि ह्याला समाधानकारक पण असेल, तो म्हणतो हो सर तसं आहे. तर गाडी नंबर कसा असावा? तर पहिली गोष्ट तुमच्या तो मुलांकाशी अटॅच असावा. दुसरी गोष्ट त्यामध्ये मित्र अंक असावे. आता बघा, एकवीस नंबर हा खर्चाचा आहे, बारा नंबर हा सेव्हिंगचा आहे, अडतीस नंबर हा संघर्षाचा आहे. तुम्ही याचं एक साधं उदाहरण सांगतो. तुम्ही माझा व्हिडिओ ऐकल्यानंतर रस्त्यावर जाताना फक्त एवढंच करा, रिक्षेवाले, टेम्पोवाले जे अंगमेहनतीचे कामं करून पैसे कमवतात त्यांच्या गाडीमध्ये चार चार आठ आठ ह्याचा भरणा असतो आणि त्यांच्या दुष्टचक्र चालूच असतं. तर गाडी नंबर हा चांगला असेल तर त्याचे व्हायब्रेशन्स आपल्याला चांगले मिळतात. त्यामुळे गाडी नंबर कुठला नसावा यापेक्षा कुठला असावा यासाठी तुम्ही मला फक्त संपर्क करा, कारण तो त्यासाठी अगदी अल्प दरामध्ये मी तुम्हाला त्याची सेवा देईन. आणि साहजिकच तुमचा फ्लॅट नंबर सुद्धा खूप मॅटर करतो. कुठल्या सोसायटीमध्ये कुठला फ्लॅट कोण विकत घेतं हे मी अनेकदा सांगतो. कुठला प्लॉट नंबर कोण विकत घेणार आहे तुम्ही त्याच ग्राहकाला टार्गेट करा, हे सुद्धा मी अनेक बिल्डरला सांगितलं आहे. आणि त्यांचा टेस्टिमोनियल हे आहे की सर, आम्ही अमुक फ्लॅट नंबर अमुक प्लॉट नंबर त्यांना पिच केला आणि त्यांना तो आवडला आणि अनेक दिवसापासून फ्लॅट विकला जात नव्हता, तो विकला गेला. तर वाट कसली बघताय, भेटू. माझ्या लिंकमध्ये नंबर दिलेला आहे. तुम्हाला गाडी नंबर हवा असेल किंवा फ्लॅट नंबर हवा असेल, I am with you. धन्यवाद.